यवतमाळमधून काळीज पिळवटून टाकणारी घटना घडलेली आहे. यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं समजताच पेढे वाटत आनंदोत्सव साजरा करताना वडिलांसोबत काय झालेलं पहा. त्यांच्यासोबत असं घडलं की त्यांचा जागीच मृत्यू झाला. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही घटना यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातल्या वागद येथे घडलेली आहे. प्रल्हाद खंद्रे असं मृत झालेल्या वडिलांचे नाव आहे. नुकत्याच यू पी एस सीच्या निकालात मोहिनी प्रल्हाद खांद्रे यांनी यश मिळवले होते. मात्र वडिलांच्या निधनाने संपूर्ण खांद्रे कुटुंबावर शोककळा पसरली. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. या परीक्षेत मोहिनी हिने आठशे चौऱ्याऐंशीवे स्थान प्राप्त केले. आपली मुलगी प्रशासकीय अधिकारी होणार या बातमीने वडिलांना आनंद झाला. त्यामुळे आनंदोत्सव साजरा करण्यासाठी गावकऱ्यांना पेढे वाटायला सुरुवात केली. यावेळी ग्रामस्थांना पेढे वाटतानाच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. एकीकडे मुलीच्या यशाचा दिवस तर दुसरीकडे वडिलांच्या मृत्यूने काही क्षणातच कुटुंबावर शोककळा पसरली. मोहिनीने पुण्यातील कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून अभ्यासावर लक्ष केंद्रित करत हे यश मिळवले. यापूर्वी तिने दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतही यश संपादन केले होते. तिच्या या यशाने यवतमाळसह संपूर्ण विदर्भाचे नाव उंचावले होते. परंतु वडिलांच्या निधनामुळे तिच्या यशाचा आनंद कायमचा अपूर्ण राहिलेला आहे. या घटनेने गावात शोकाकुल वातावरण आहे. मोहिनीच्या यशाबद्दल अभिमान असला तरी प्रल्हाद खांद्रे यांच्या निधनाने कुटुंब आणि गावकऱ्यांना मोठा धक्का बसलेला आहे.